नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आता त्याच्यानंतर जानकीचं बोलणं पाहता तो डीलर भयंकर चिडतो आणि मग त्याच्यानंतर जानकीवरती ओरडत म्हणतो की हे बाई, तुला काही कामधंदा नाही आहे का? का मध्ये मध्ये येतीयस? तो माणूस इकडे जानकीकडे येतो आणि तिला सांगू लग लागतो की हे बघा, नवीन नाटक सुरू नका. त्या दिवशी ऑफिसमध्ये आला होता तेव्हा मी तुम्हाला विलचे पेपर दाखवले ना, आता परत बघा, सारंग रणदिवे यांनी मला हे विलचे पेपर दिलेले होते, त्यामुळे आता या बंगल्यावरती तुमचा काहीच हक्क नाही, कळलं का? जानकी शांतपणे त्या माणसाला सांगते की प्रॉपर्टीचे पेपर्स खोटे आहेत. हे ऐकल्यानंतर तर त्याला मोठा धक्काच बसतो. आता त्याच्यानंतर सारंग आणि ऐश्वर्या हे दोघे आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. मग त्याच्यानंतर जानकी आता म्हणू लागते, तुम्हाला एवढं आश्चर्य होण्यासारखं काय? मी तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर्स विचारतीये. इकडे नाना तर खूप खुश असतात, कारण नानांना सगळं काही समजतं की जानकीला समजलंय म्हणून. जानकी आता सांगू लागते की कुठल्या माणसाला लोन द्यायचं म्हणून आपण काहीतरी सिक्युरिटी म्हणून ठेवतो. सारंग भाऊजींनी तुमच्याकडे लोन घेतलंय, मग त्यांनी काहीतरी सिक्युरिटी तर ठेवलीच असणार ना? थोडे थोडके नाही, पाच कोटींचं लोन घेतलंय त्यांनी तुमच्याकडनं, त्याच्या बदल्यात प्रॉपर्टीचे पेपर्स किंवा काहीतरी सिक्युरिटी त्यांनी तुमच्याकडे ठेवलीच असणार. जानकी सारंगला विचारते की सारंग भाऊजी, मी बरोबर बोलते ना? पण मात्र तो माणूस आता जानकीच्या बोलण्यानंतर शांत झालेला असतो आणि जानकीला म्हणतो की प्रॉपर्टीच्या पेपरची काय गरज आहे, सारंग रणदिवे यांनी दिलेलं ते वडिलांचं विल तर आहेच ना माझ्याकडे. जानकी आता म्हणते की कसलं विल, कुठलं विल, हे विल म्हणताय का तुम्ही? मला एक सांगा सावकार साहेब, जे घर माझ्या सासऱ्यांच्याच नावावरती नाहीये ते घर सारंग रणदिवे यांच्या नावावरती कसं असेल? आता त्याच्यानंतर घरातले सगळेच आश्चर्याने जानकीकडे पाहत असतात. ऋषिकेश सुद्धा आश्चर्याने जानकीकडे पाहत असतो. कोणाला नेमकं जानकी काय बोलतीये ते काहीच समजत नसतं. मग त्याच्यानंतर नाना आता मान हलवत तिकडे हो बोलतात आणि म्हणजे जानकी सांगू लागते की ऋषिकेश बरोबर आहे, मी जे बोलते ना तेच खरं आहे. तर मग त्याच्यानंतर तो सावकार जानकीला विचारत असतो, म्हणजे नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे? त्याच्यानंतर जानकी म्हणते की सांगते आणि नीट लक्ष देऊन ऐका, सगळ्यांनीच कान उघडे ठेवा. ज्या त्याच्यानंतर जानकी ते ओरिजिनल पेपर्स घेते आणि ते पेपर्स आता वाचून दाखवू लागते. त्या विलमध्ये असं लिहिलेलं असतं, मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे या पेपर्सवरती मी असं नमूद करतीये, आशीर्वाद सदन या वास्तूचा मालकी हक्क माझ्या नावावरती आहे. त्याच्यानंतर आता जानकीकडे फक्त जानकीच नाही तर ऋषिकेश व सगळेच आश्चर्याने पाहत असतात. मग त्याच्यानंतर जानकी आता त्या विलमधलं वाचून दाखवत असते, माझ्या पश्चामध्ये या वास्तूचा सांभाळ माझे पती पुरुषोत्तम रणदिवे हे करतील. माझा मुलगा ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे हा कायद्याने सदन झाल्यानंतर या बंगल्याचे मालकी हक्क त्याच्या नावावरती करण्यात यावे. हे जानकीचं बोलणं ऐकल्यानंतर आणि त्या विलमध्ये जे काही लिहिलं हे ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच मोठा श्वास मिळतो. पण मात्र ऐश्वर्याची तर पूर्ण बोलतीच बंद झालेली असते.
आणि ऐश्वर्याला आता समजतं तिनेच ते खोटे कागद बनवले होते आणि ते खोटे कागद सगळ्यांसमोर आणले होते. आता त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की या वास्तूचा कोणताही व्यवहार ऋषिकेश रणदिवे त्यांच्याच मार्फत होऊ शकेल. पार्वती रणदिवेनंतर ऋषिकेश रणदिवे हेच या आशीर्वाद बंगल्याचे कायमस्वरूपी कायदेशीर वारस असतील. ह्या ऐकल्यानंतर तर सारंग ऐश्वर्या यांच्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकलेली असते. त्यांना दोघांनाही मोठा धक्काच बसतो. त्याच्यानंतर नानासुद्धा ख खुणावून सांगतात की जानकी जे बोलते ते सगळं बरोबर आहे. आता त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीच्या हातातनं ते पेपर्स घेतो आणि पाहू लागतो, तर त्या पेपर्समध्ये खरंच असं लिहिलेलं असतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे तो माणूस आता इकडे पोलीस इन्स्पेक्टरला म्हणतो की साहेब हे बघा, मी सांगतो की यांचा नक्कीच काहीतरी डाव आहे. त्याच्यानंतर ऋषिकेश त्याच्या हातातले जे खरे कागद आहेत ते पोलीस इन्स्पेक्टरला दाखवतो. पोलीस आता ते कागद पाहतात आणि ते खरंच खरेखुरे असतात. त्याच्यानंतर सौमित्रसुद्धा पोलीस इन्स्पेक्टरच्या जवळ येतो, त्यांच्या हातामध्ये ते घराचे कागद घेतो, ते खरंच खरे असतात. मग त्याच्यानंतर तो डीलरसुद्धा ते कागद पाहतो आणि कागद पाहिल्यानंतर त्याची बोलतीच बंद झालेली असते. मग याच्यानंतर तो डीलर आता सांगतो ही काय फालतूगिरी आहे, ही प्रॉपर्टी तर खरंच ऋषिकेश रणदिवेच्या नावावरती आहे, मग माझ्या या विलचं काय? माझ्यावरती सौमित्र सांगतो की ते खोटे विल्स आहेत, खोट्या माणसांनी तुम्हाला दिलेलं हे खोटं विल. हा बॉटम लाईन आहे की तुम्ही ना हे घर विकू शकत ना या घराचा निलाव करू शकत, कारण तुम्ही ना चुकीच्या माणसांबरोबर डील केलं. इकडे सारंग ऐश्वर्या दोघांची बोलतीच बंद असते. त्यांना आता काय बोलावं काय नको बोलावं काहीच समजत नसतं आणि खरंच हा सगळा फ्रॉड झाला हे त्यांना दोघांनाही माहिती असतं. त्याच्यानंतर इन्स्पेक्टर साहेब इकडे सौमित्रला म्हणतो की बरोबर आहे तुमचं, सगळ्यांना इकडनं जायला सांगा. आता तो इन्स्पेक्टर विचारतो की माझ्या पाच करोडचं काय, हा हरामखोर सारंग रणदिवे याने मला फसवलंय, मी काय याला सोडणार नाही. आणि तो डीलर लगेच इकडे सारंगच्या समोर येतो. मग त्याच्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर म्हणू लागतो की त्यांच्यावरती मग तुम्ही लीगल केस टाका, पण हे सगळं ना आत्ताच्या आत्ता थांबवा. आणि त्याच्यानंतर त्या आजूबाजूच्या लोकांना तो पोलीस इन्स्पेक्टर सांगतो की तुम्हाला काही वेगळं सांगायला पाहिजे का, निघा आत्ताच्या आत्ता इकडनं. मग त्याच्यानंतर तो सावकार सारंगला धमकी देत म्हणतो की थांब, तुला आता मी कोर्टातच खेचतो. आणि तो लगेच रागातच तिकडनं निघून जायला लागतो. पण मात्र जानकी त्याला मध्येच थांबवत म्हणते की आमच्या घराची किल्ली देताय ना. मग त्याच्यानंतर तो सावकार आता जानकीच्या हातामध्ये घराची किल्ली ठेवतो आणि तो लगेच मान खाली घालून तिकडनं निघून जातो. जानकीचं हे वागणं आणि बोलणं पाहता घरातले सगळेच खूप इमोशनल झालेले असतात आणि जानकीने परत घर मिळवलं हे पाहता सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. त्याच्यानंतर आता इन्स्पेक्टरसुद्धा तिकडनं निघून जातात. जानकी सुमित्राला आता घरामध्ये घेऊन जाऊ लागते आणि सौमित्र नानांना घेतो. जानकी सुमित्राला दारापाशी आणते आणि मग त्याच्यानंतर तिच्या हातामध्ये घराची किल्ली देते. सुमित्रा स्वतःच्या हाताने दार उघडते. त्याच्यानंतर सुमित्रा रडतच जानकीला म्हणते की जानकी हे घर तू वाचवलंस, या घराचं घरपण सुद्धा तू परत घेऊन ये. आणि ऋषिकेशकडे पाहत म्हणते की माझ्या ऋषिकेशला परत घरामध्ये घेऊन ये, आणशील ना तू नक्की? मग त्याच्यानंतर सुमित्राचं बोलणं पाहता जानकीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते.
जानकी सुमित्रा दोघी ऋषिकेशकडे पाहतात, पण मात्र ऋषिकेश पाठ फिरवतो. ऋषिकेश लगेचच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर आता रात्री जानकी स्वतःच्या हाताने ऋषिकेशच्या हातामध्ये ते पार्वती आईचं कडं घालते आणि हे पाहता ऋषिकेश सुद्धा खूप खुश असतो आणि ओवी जानकी सुद्धा. ऋषिकेश त्या कड्याकडे पाहत रडतच म्हणतो, नशिबाने हे माझ्याकडनं हिसकावून घेतलं होतं, पण आज माझ्या लक्ष्मीने ते परत मिळवलं. आणि त्याच्यानंतर ऋषिकेश रडतच जानकीचे आभार मानत असतो. जानकी ऋषिकेशचे डोळे पुसते आणि त्याला म्हणते, thank you काय म्हणताय? ऋषिकेश ओवीला सांगू लागतो की ओवी तुला माहिती का, हा माझ्या आईचा आशीर्वाद आहे आणि हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. मग त्याच्यानंतर जानकी म्हणते, आईंनी तर तुम्हाला दुसरा आशीर्वादसुद्धा दिलाय, तो म्हणजे आशीर्वाद बंगला. तुम्ही खूप स्पेशल आहात. ऋषिकेश याच्यावरती काहीच बोलत नाही, पण जानकी ऋषिकेशला थांबवते आणि त्याला म्हणते की ऋषिकेश आपण जाऊयात ना त्या घरात. त्या आईचा आशीर्वाद आणि या आईची माया दोघांचंही मन राखा ना. तो बंगला झुरतोय ते म्हणजे त्याच्या मालकासाठी आणि आम्ही सुद्धा झुरतोय ते म्हणजे आमच्या माणसांसाठी. ऋषिकेश असं नका वागू, त्या घरामध्ये खूप नाती आहेत, ती आपली वाट बघतायत. आजी आजोबा त्यांच्या नातीची वाट बघतायत, सासू सासरे त्यांच्या सुनेची वाट बघतायत आणि एक आई बाबा त्यांच्या मुलाची वाट बघतायत, काका काकू त्यांच्या पुतणीची वाट बघतायत, दीर जाऊ त्यांच्या वहिनीची वाट बघतायत आणि एक भाऊ त्याच्या दादाची वाट बघतायत. बघा ना ऋषिकेश, किती जण आपली वाट बघतायत आणि तुमच्या एका होकारावरती सगळ्यांचं सुख निर्माण आहे. जानकी ऋषिकेशला रिक्वेस्ट करत म्हणत असते की ऋषिकेश प्लीज हो म्हणा, ऋषिकेश संपवा हा एकदाचा वनवास, ऋषिकेश जाऊयात ना आपण आपल्या माणसांमध्ये. ओवी सुद्धा ऋषिकेशला रिक्वेस्ट करत म्हणत असते की बाबा जाऊयात ना. पण मात्र त्याच्यानंतर ऋषिकेश इकडे जानकीला म्हणतो, जानकी मी माझ्याच माणसांमध्ये आणि खरं सांगतो मी या वनवासामध्ये खूप सुखी आहे. जानकी मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज हा विषय काढू नकोस, मी कुठेही येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश निघून जातो. ओवी लगेच जानकीला म्हणते, आई तू बाबांना समजाव, मला आपल्या घरामध्ये जायचंय म्हणजे जायचंय, मी आपल्या घरातल्या सगळ्यांना खूप मिस करते. मग त्याच्यानंतर जानकीसुद्धा ठरवते की ओवी तुझे बाबा म्हणालेत ना की त्यांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे, आता बघ मी त्यांना ही या घराची लक्ष्मण रेषा कशी पार करायला लावते. त्याच्यानंतर आता सकाळी आता ओवी आवरत असते, ऋषिकेशसुद्धा आवरत असतो आणि जानकी ऋषिकेशकडे रुमाल घेऊन त्याच्यासमोर उभी राहते आणि जानकी ऋषिकेश ऋषिकेशकडे होकाराच्या अपेक्षाने पाहत असते. ते पाहता तर ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की जानकी माझ्याकडे अशी होकाराच्या अपेक्षाने अजिबात बघू नकोस, माझ्या कानामध्ये तू कितीही विनंतीचे ढोल वाजवलेस ना तरीसुद्धा मी आशीर्वाद बंगल्यावरती येणार नाही. पण मात्र तेवढ्यात लगेच ऋषिकेशला बाहेर ढोल वाजवण्याचा ताशा पताक्याचा आवाज येऊ लागतो. आता बाहेर खूप सारे लोक जमलेले असतात आणि ऋषिकेशला त्याचा आवाज येताच ऋषिकेश लगेच बाहेर येतो. जानकी आणि ओवीसुद्धा ते सगळं पाहत असतात. गावातले सगळेच लोक गावातले सगळेच लोक तिथे जमलेले असतात आणि मेन म्हणजे जानकी ऋषिकेशला नेण्यासाठी खूप काही पाहुणे आलेले असतात. त्यांना असं आलेलं पाहता जानकी ऋषिकेश लगेच त्यांच्याकडे येतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात.
ते म्हणजे आदेश सर आणि सुचित्राताई. त्यांना पाहता ऋषिकेश जानकी यांच्या दोघांनाही खूप आनंद होतो. त्याच्यानंतर जिजी आत्या, बाबी आत्या, नित्या हे सगळेच आलेले असतात. आता त्याच्यानंतर ऋषिकेश विचारतो, तुम्ही इथे काय करताय? तर आदेश सर सांगतात की ऋषिकेश जानकी, तुम्ही संसाराचा जो मजेशीर खेळ खेळत आहात ना तोच पाहण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलो. मग त्याच्यानंतर जानकी thank you म्हणते. हे पाहता ऋषिकेश लगेच म्हणतो, म्हणजे तुम्ही सगळे जानकीला सामील आहात तर? जानकी आता लगेच म्हणते, हो सामील तर असणारच ना, कारण ती सगळी माझ्या माहेरची माणसं आहेत. मग ती सगळी लोकं माझ्या टीममध्ये तर असणारच ना? तर ते म्हणतात की हो, हे खरं आहे की आम्ही तुमच्या टीममध्ये आहोत, पण तुमच्या दोघांची एक खूप छान टीम आहे आणि तुम्ही दोघंजणं संसाराची छान पार्टनरशिप निभावतात, तुम्ही दोघंही छान खेळलात. त्याच्यानंतर जिजी अक्का आता म्हणते, तुम्ही आम्हाला सगळं कळलंय, तुम्ही एवढे दिवस घरापासून लांब होतात तरीसुद्धा घरासाठी तुम्ही खूप काही केलं. जवळ असून लांब राहण्यापेक्षा लांब असून जवळ असणारी माणसंच जास्त घर टिकवतात. त्याच्यानंतर जिजी अक्का म्हणतात की काय जानकी, बरोबर आहे ना? तर जानकी म्हणू लागते, अगदी बरोबर आहे आणि मी त्यांना केव्हापासनं हेच सांगत होते, पण यांना मी बोललेलं काहीच पटत नाही. तुम्हीच सांगून बघा एकदा तुमचं ऐकलं तर. ऋषिकेश आता म्हणू लागतो, ऐकण्या न ऐकण्याचा काहीच प्रश्न नाहीये, प्रश्न विश्वासाचा आहे. तो जो तोडेल त्याच्याशी संपर्क नाही ठेवायचा. मग त्याच्यानंतर बाबी आत्या आता ऋषिकेशला समजावून सांगू लागतात आणि त्याला म्हणतात, ऋषिकेश, मी एवढ्या दिवसापासून तुमच्या घरातल्या माणसांना ओळखतीये. तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं आहे ना तेवढी आमच्यासुद्धा घरात आहेत आणि हल्ली अशी एकत्र कुटुंब पद्धती फार कमी पाहायला मिळतात. घरात एवढी माणसं म्हणजे ठिपक्यांची रांगोळी. एखादा जरी ठिपका चुकला ना तरीसुद्धा अख्खी रांगोळी विस्कटते. आणि मग आहे त्या ठिपक्यांनी जर आपली जागा सोडली तर एवढी सुंदर नक्षी कशी बनेल बरं? आता गिरिजासुद्धा सांगू लागते, मला आणि अधिराजला देवीने कौल दिला, आम्ही पुढे नेमकं काय करायचं? आणि ऋषिकेश भाऊ, तुम्हाला मिळालेला हा कौल समजून घ्या आणि प्लीज घरी जा. ऋषिकेश सुद्धा शांतपणे त्यांच्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असतो आणि त्याला सुद्धा ते पटत असतं. गिरिजा इकडे ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश भाऊ, सुख म्हणजे नक्की काय असतं? आपल्या माणसांमध्ये मानाने परत जाणं आणि तुमच्यामध्ये हा कौल कोणी मान्य केला? आता इथे ऋषिकेश म्हणतो जानकीने, कारण तिलाच सतत वाटत असतं की आम्ही त्या घरामध्ये परत गेलं पाहिजे. मग आदेश सर सांगू लागतात, ठरलं तर मग आता आपण आपल्या बायकोचं ऐकण्यासाठीच तर लग्न करतो, नाहीतर पाप लागतं, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि तू माझ्याकडे बघ, एवढी वर्ष मी बायकोचंच ऐकतोय, तेव्हा आजपासनं तू बायकोचं ऐकायला सुरुवात कर. मग त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला रिक्वेस्ट करत असते की ऋषिकेश प्लीज जाऊयात ना. पण ऋषिकेश स्पष्टपणे सांगतो की सर प्लीज मला कोणीही नका समजावू, शेवटी किती जरी काही झालं तरी मला जे हवंय तेच करत असतो आपण. त्याच्यानंतर ऋषिकेश रागातच लगेच आतमध्ये निघून जातो. ते पाहता आता ताई लगेच विचारतात, जानकी काय झालं, तो चिडला की काय? आदेश सर सुचित्राला म्हणतात की सुचित्रा, एवढं वर्ष रागवल्यानंतर मी नाही गेलो ना असा. पण मात्र सुचित्रा म्हणते की अरे तुझं काय रे मध्येच, तू आता त्याला समजाव ना. तर मग आदेश सर, बाकीची जी अक्का सगळेच मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे ऋषिकेशची धमाकेदार एंट्री होते.
ऋषिकेश छान फेटा घालून कुर्ता घालून तयार होऊन आलेला असतो आणि मग त्याच्यानंतर ओवी लगेच ऋषिकेशला प्रेमाने मिठी मारते. जानकीसुद्धा आश्चर्याने ऋषिकेशकडे पाहत असते. त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो, काय ना हे सगळं मी ओवीचं मन आणि जानकीचा मान जपायलाच तर करतोय. आज त्या दोघींनाही आज मानाने बोलवलंय. चला आता आपण सगळेच आशीर्वाद बंगल्यावर जाऊयात. त्याच्यानंतर आता गिरिजा लगेच म्हणते, असं नाही जायचं, हा जो विजय आहे ना तो जानकीचा आहे, तिची आणि तुमची मिरवणूक ही वाजत गाजत निघणार. त्याच्यानंतर आता सुचित्रा म्हणते की थांबा, तू स्वतः तयार झालायस पण जानकीचं काय, जानकीला सुद्धा तयार व्हायचंय. मग त्याच्यानंतर आता सुचित्रा व सगळ्या बायका म्हणतात की चला आता जानकीला तयार करूयात. मग याच्यावरती आदेश सर विचारतात, म्हणजे आता जानकी तयार होण्यासाठी जाणार ना, चला दोन तास बसूयात. आता त्याच्यानंतर गिरिजा, जिजी अक्का, सुचित्रा या सगळ्या जानकीला आतमध्ये तयार होण्यासाठी घेऊन जातात. हे सगळं पाहता ऋषिकेश व सगळेच खूप खुश असतात. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ऋषिकेश दोघे रणदिवेंच्या घरी आलेले असतात. मग त्याच्यानंतर आदेश सर ऋषिकेशला म्हणतात, बायकोच्या सन्मानासाठी ज्या घरातनं बाहेर पडलात त्याच घरात बायकोच्या सन्मानासाठी परत आलात. गिरिजासुद्धा खूप खुश असते आणि ती ऋषिकेश जानकी यांच्या स्वागतासाठी ढोलसुद्धा वाजवत असते आणि घरी जाणार हे पाहता जानकीसुद्धा खूप खुश असते. जानकीचे आनंद अश्रू तिला अनावर झालेले असतात आणि ती ऋषिकेशला प्रेमाने मिठी मारते. जिजी अक्का आता म्हणू लागतात की शेवटी काही झालं तरी विजय सत्याचाच होतो. आता त्याच्यानंतर जानकी आणि ऋषिकेश दोघेही घरी येतात. ऐश्वर्याचे काही घोडचाळे तिला सुटलेले नसतातच. ऐश्वर्या इकडे आजीला म्हणते की ही पिशवी आहे, याच्यामध्ये माती आहे, जेव्हा जानकी दाराशी येईल ना ही माती आता त्या जानकीच्या अंगावरती सांडवायची. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, बघ जानकी, तू गुलाल उधळतीयस ना, मी तुझ्या अंगावरती माती उधळते. मग आता याच्यानंतर सारंग आणि ऐश्वर्या दोघी गर्दीत उभं राहून जानकी आणि ऋषिकेश यांची गंमत पाहत असतात आणि जानकी दाराशी येते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.